Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. मुंबई महापालिकेने नुकत्याच जारी केलेल्या आदेशानुसार सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना अन्न घालण्यावर बंदी घालण्यात आली आहे. आरोग्य धोक्याचा विचार करत ही कारवाई करण्यात येत असून या आदेशाचं उल्लंघन केल्यास दंडात्मक आणि कायदेशीर कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. दादरमधील कबूतरखाना देखील बंद करण्यात आला आहे. या कबूतरखान्यावर ताडपत्री टाकण्यात आली असून जो कोणी इथे कबुतरांना खाण्यास देईल त्यावर 500 रुपये दंड आणि गुन्हा दाखल करण्यात येत आहे. दरम्यान दादरमधील कबूतरखाना बंद झाल्यानंतर याला काही लोकांकडून विरोध करण्यात येत आहे. राजकीय वर्तुळातून mothi batmi समोर येत आहे. भाजप नेते परिणय फुके यांनी शिवसेनेबाबत बोलताना वादग्रस्त वक्तव्य केलं. ते भंडाऱ्यातील भाजप कार्यकर्त्या मेळाव्यात बोलत होते. शिवसेनेचा बाप मीच असं फुके यांनी म्हटलं आहे. दरम्यान परिणय फुके यांच्या या वक्तव्यानंतर आता वातावरण चांगलंच तापलं आहे. मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. फुके यांच्या या वक्तव्यानंतर शिवसेना शिंदे गटाकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. फुके यांनी माफी मागावी अन्यथा शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ असा इशारा या पत्रकार परिषदेमधून शिवसेनेनं फुके यांना दिला आहे. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा होणार आहे. याच कारणामुळे राजकीय पक्ष आपापली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे. दुसरीकडे स्थानिक नेते देखील आपली राजकीय सोय ओळखून पक्षांतर करत आहेत. राज्यात लवकरच मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याचे बोलले जात होते. त्यामुळे आगामी काळात राजकीय पट बदलणार आहे. हीच बाब लक्षात घेता आता महाविकास आघाडीमध्ये हालचालींना वेग आला आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट लवकरच मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. एक अतिशय धक्कादायक असा प्रकार पुढे आलाय, ज्यानंतर थेट विमान कंपनीला माफी मागण्याची वेळ आली. अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्कोहून मुंबईला येणाऱ्या एअर इंडियाच्या विमानात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. यानंतर वाद वाढल्यानंतर चक्क एअर इंडियाने माफी मागितली आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य ती पावले उचलली जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे. मात्र काही काळ विमानतळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले.
सध्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी इनकमिंग आउटगोईंग सुरू आहे. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते हे पक्ष बदल करताना दिसत आहे. त्यातच आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बेळगावातील 12 मठाधिपतींनी आज शिवसेनेत प्रवेश केला आहे. दत्त गगनगिरी ध्यान मंदिराचे मठाधिपती परमपूज्य पुरुषोत्तम माळी महाराज यांच्या नेतृत्वाखाली चिकोडी येथील अनेक महाराजांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतला. या पक्षप्रवेशामुळे कर्नाटकामधील बेळगावमध्ये शिवसेना पक्षाला बळ मिळालं असा विश्वास व्यक्त केला जात आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आगामी पालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष हे जोरदार तयारीला लागले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आगामी निवडणुकांची तयारी केली जात आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षात जोरदार घडामोडी घडत असल्याची माहिती मिळत आहे. त्यातच आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबद्दल मोठे विधान केले. यासोबतच त्यांनी पदाधिकाऱ्यांना महत्त्वपूर्ण आदेश दिले आहेत. तर राज ठाकरे यांनी नुकतंच मुंबईतील रंगशारदा या ठिकाणी एक पदाधिकारी मेळावा घेतला. या मेळाव्याला मुंबईतील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्यादरम्यान राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना महत्त्वपूर्ण सूचना केल्या. मराठी भाषेचा मुद्दा प्रत्येक घराघरात पोहोचवावा, पण हिंदी भाषिकांचा द्वेष करू नका, असा महत्त्वाचा सल्ला राज ठाकरेंनी दिला आहे. मुंबईच्या मदनपुरा येथे एक इमारत कोसळण्याची माहिती मिळतेय. इमारत कमकुवत आणि फार जुनी झाली होती. पोलीस आणि फायर ब्रिगेड घटनास्थळी दाखल झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत कोणीही यामध्ये जखमी झाले नाही. पोस्ट ऑफिसच्या शेजारी ही इमारत होती. लोक रस्त्यावर होती. आपापली कामं करत असताना एक अत्यंत मोठा आवाज आला आणि धुराळा उडाला. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी कोणाला काहीच कळत नव्हते नेमकं काय सुरू आहे. पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात धक्कादायक प्रकार घडलाय. 3 दलित मुलींचा छळ पोलिसांनी केल्याचा आरोप करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील एका महिला आपल्या पतीच्या जाचाला कंटाळून पुण्यात आली. त्यानंतर त्या महिलेला मदत करणाऱ्या मुलींच्या घरी पोलीस पोहोचले. तब्बल 5 तास पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला मारहाण करण्यात आली. शेरेबाजी करत जातीय शिवीगाळ केल्याचा आरोप त्या 3 पीडित मुलींनी केलाय.
शिवसेना खासदार संजय राऊत यांनी नुकताच पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत संजय राऊत यांना निशिकांत दुबे यांच्याबद्दल विचारणा करण्यात आली. त्यावर त्यांनी भाष्य करत निशिकांत दुबेंवर घणाघात केला. तुम्ही एखाद्या व्यक्तीला फार महत्त्व देत आहात जो महाराष्ट्राच्या विरोधात, मराठी माणसांच्या विरोधात बोलत आहे आणि त्या बोलण्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एक प्रकारे त्याचं समर्थन करत आहेत. आपण सर्वांनी, दिल्लीतील लोकांनी या प्रवृत्तीला खतपाणी घालू नये. हा महाराष्ट्राचा आणि मराठी अस्मितेचा विषय आहे. असे अनेक दुबे आले आणि गेले, असे संजय राऊत म्हणाले. सुप्रीम कोर्टाने आज आणखी एक याचिका फेटाळून लावली. यात ओबीसी आरक्षणाला आव्हान देण्यात आलं होतं. त्यावर सुप्रीम कोर्टाने सांगितले की आमच्या 6 मे 2025च्या आदेशानुसार 27% ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका घेण्यात येतील. सुप्रीम कोर्टाने आज स्पष्टपणे सांगितले की वॉर्ड किंवा प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार आहे. राज्य विधिमंडळाने तसा कायदा केला आहे आणि या कायद्याला स्थगिती नसल्याने हा पूर्णपणे अधिकार राज्य सरकारचा आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.